झालेला आहे. त्याच्यात पात्र आणि अपात्राची यादी तयार करण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांनी जो क्रायटेरिया धरलेला आहे, 1/195चा धरलेला आहे साहेब. आणि 1/195च्या धरल्यामुळे लोक घाबरलेले आहेत, कारण आज 1/195ने आज जवळजवळ 30 वर्ष झालेली आहे, त्याच्यामध्ये बरंच बदल घडलेला आहे. तर आपल्याला साहेब, आपल्या माध्यमातून एक परत एक, जसं आपण त्यावेळी लढा उभारला होता, रामनगर, वारलीपाडा, आपले बरेचसे नेते, आता दुपारगुडे साहेब आहेत, आपण सर्वांनी कैलास नगरचे आपले बरं, मला हे पहिला ऑर्डर जी निघाली, आपले पंडितजी समोर बसलेले आहेत, त्यांनी मला एक, मला वाटतं नवभारत पेपरमधनं ती ऑर्डरची कॉपी दाखवली होती, "ये देखो संतोषजी, वापिस चालू हो गया." तर मला पण एवढं वाटलं नव्हतं, परंतु ज्यावेळी नोटीस आली त्यामुळे खूप लोक एकदम घाबरण्यात आलेले आहे. परंतु मी एकच सांगतो शिंदे साहेब, आपल्याला एक जॉईंट सर्वे करून घेण्याची गरज आहे. फॉरेस्ट MIDC आपण हे अगोदरपासून सांगत आलेलो आहे की तो सर्वे झालेला नाहीये आणि तो जो फॉरेस्टने परत क्रायटेरिया धरलेला आहे 1/195, त्याच्यासाठी आपण साहेबांना भेटलो होतो आणि तुम्ही मार्गदर्शनासाठी परत एक टीम आपल्याला तयार करावं लागेल की साहेबांनी त्यावेळी सुद्धा सांगितलेलं आहे, 1/195 क्रायटेरिया जरी असला तरी हे माझा मतदारसंघ आहे आणि या माझ्या मतदारसंघातील कुठल्याही घराला हात लागणार नाही, कारण 1/195 वगैरे क्रायटेरिया वगैरे काय नाही, सर्वांना मी क्लस्टरमध्ये सामावून घेणार. आणि त्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी हायकोर्टामध्ये परत एक जनहित याच्यामध्ये दाखल केलं की मी सर्वांना ह्यांना जे आपल्या बाधित आहेत त्यांना क्लस्टरमध्ये सामावून घेणार, त्यामुळे कोणी कुठलाही नागरिक इकडे बेघर होणार नाहीये.